आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी रिंगरोडच्या श्रेय वादातून तासगावात आजी माजी खासदारात जोरदार वादावादी पालकमंत्र्यांच्या समोरच दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये हमरी तुमरी पोलिसांनी मध्यस्थी केल्याने अनर्थ टळला तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान आजी माजी खासदारांच्या मध्ये जोरदार वादावादी झाली त्यानंतर दोन्ही नेत्याचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार हमरीतुमरी झाली तासगाव येथील रिंग रिंगरोडच्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एकशे त्र्याहत्तर कोटीचा निधी मंजूर केला आहे मात्र हा निधी मंजूर करण्यासाठी तासगाव तालुक्यात श्रेयवाद रंगला आहे खासदार विशाल पाटील यांनी युवा नेते रोहित पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हा निधी उपलब्ध करून दिला आहे असं भाषणात सांगितलं या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार असून सुद्धा भाजपच्या मंत्र्यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे असं वक्तव्य विशाल पाटील यांनी केलं आहे त्यानंतर भाषणाला उभा राहिलेले माजी खासदार संजय काका पाटील यांनी पाट या रिंग रोडच्या निधीबाबत आपण पाठपुरावा केला आहे असं सांगितलं मात्र याबाबत काही लोक नौटंकी करत आहेत असं माजी खासदार संजय काका पाटील यांनी वक्तव्य करताच विद्यमान खासदार विशाल पाटील हे उभे राहिले यावेळी आजी माजी खासदार यांच्यात जोरदार वादावादी झाली त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि जोरदार हमरीतुमरी झाले संपूर्ण प्रकार हा पालकमंत्र्यांच्या समोर सुरू होता यावेळी पोलिसांनी संतप्त कार्यकर्त्यांना अटकाव केला त्यामुळे पुढील अनर्थ टळला सगळ्यांना सगळ्या तालुक्यामध्ये शांततेचं आव्हान दिलं असं राजकीय कुटुंबाजी कुठं असं करू नका सगळ्यांनी मिळून मिसळून राहावा मी काय विचारून राहावा एवढं मी सांगेन मी तिथे उपस्थित नव्हतो पण माझ्या संबंध प्रकार कानावरती आला आमदार सोमता तिथं होत्या खासदार विशाल पाटील होते प्रोटोकॉल मध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी आपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमंत खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय का प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे तासगाव तालुक्यामध्ये कवटे तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ कवटेमकाळ असेल तासगाव असेल माझे कुठल्या आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाहीये पण काही जुन्या जनता लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी मनता है। लोक म्हणतात त्यामुळं लोक जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असावी लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा